नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. महाराष्ट्र सरकारचा 100 दिवसाचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाला यश येत आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या प्रकारे प्रशासनावर आता मांड मांडलेली आहे, त्या पद्धतीनं त्यांची मंत्री आता काम करू पाहत आहे. तशातच बावनकुळे महसूल मंत्री यांनी जिवंत सातबारा हा भूमिका घेतलेली आहे. 1 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत जे जे मयत झालेले शेतकरी आहेत किंवा ज्या ठिकाणी सातबारावर वारस नोंदलेले नाही, ते वारस नोंदण्याचा कार्यक्रम महसूल विभागाने घेतलेला आहे. तरी आता ग्रामस्थांचे, भूमिपुत्रांची ही जबाबदारी आहे, ज्याची ज्याची आपली शेतजमीन आहे त्यांनी आपापले वारस नोंदवायचे आहेत आणि त्यासाठी प्रशासन आता तयार आहे. महसूल खात्याने तसे आदेश दिलेले आहेत. बहुजन समाजाचे ओबीसीचे नेते बावनकुळे बऱ्याच वर्षातनं, बऱ्याच परिश्रमातनं मागासवर्गीय समाजाचा आज महसूल मंत्री झालेला आहे आणि तो मंत्री, महसूल मंत्री चांगल्या प्रकारे काम करतो आहे आणि 100 दिवसाचं त्यांची कार्यकाल चांगला आहे आणि त्याने जिवंत सातबारा ही कल्पना घेऊन शेतकऱ्यांना आपली वारस नोंदण्याचं जे काही केलेलं आव्हान आणि त्या दृष्टीनं सरकारने घेतलेले चांगलं पाऊल आहे. या पाऊलला शेतकरी पाठिंबा देतील. शेतकऱ्यांनी त्याची जबाबदारी घ्यावी. तलाठी तसेच मंडल अधिकारी, तहसीलदार यांनी स्वतः या ठिकाणी पाठपुरावा करण्याचं शासनाने सांगितलेलं आहे. आता जनतेने देखील किंवा शेतकऱ्यांनी देखील यामध्ये पुढाकार घ्यावा. गेल्या 3 महिन्याचा जो कार्यक्रम दिलेला आहे त्यात मंत्रिमंडळाचे अनेक मंत्री काम करत आहेत. वनमंत्री गणेश नाईक काम करत आहेत, महसूल मंत्री काम करत आहेत, बावनकुळे करत आहेत. जे जे मागासवर्गीय समाजाचे मंत्री, ओबीसी समाजाचे मंत्री मोठ्या तन मन आणि धनाने काम करतात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हात बळकट करतायत, हे कौतुकास्पद आहे. आतापर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा मराठा जास्त दिवस झालेला आहे आणि या मराठा जे काही मंत्री होते त्यांनी या संदर्भात, शेतकऱ्यांच्या संदर्भात किंवा कोकणातील काही लोकांच्या संदर्भात शेतकऱ्यांच्या बद्दल नरमाईची भूमिका घेतली, भांडवलदारांच्या ते आहारी गेले आणि त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांची हानी झाली. याची दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली आहे. महाराष्ट्राच्या विकासाबरोबर येथील सर्वसामान्य शेतकरी, गरीब कुटुंब देखील याचा विकास व्हावा या दृष्टीनं महाराष्ट्राचे मुख्य देवेंद्र फडणवीस यांनी जो काही महसुली कारभारामध्ये सुधारणा करण्याचा किंवा कार्यक्षम प्रशासन देण्याचं काम केलेलं आहे, चालवलेलं आहे आणि त्यांचे मंत्री 100 दिवसात आपला ठसा उमटतील आणि ते उमटवत आहेत आणि त्याला जनतेने देखील साथ द्यावी अशी अपेक्षा आहे. गेल्या 3 महिन्यामध्ये चांगलं काम या शासनानं केलेलं आहे, गतिशील शासन झालेलं आहे. आणि असं असताना काही गृह विभागाचे प्रश्न, असंतोष निर्माण करण्याचा काही लोकांनी केलेला प्रयत्न आणि वातावरण बिघडवण्याचा केलेला प्रयत्न, ज्या काही झालेल्या दंगली आहेत, जातीय दंगली आहेत, त्या कुठे ते थांबल्या पाहिजे. सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखली तर प्रशासन देखील चांगलं काम करू शकतं. आणि सर्व जनतेला देखील या माध्यमातून मी आवाहन करतो की सार्वजनिक सुव्यवस्था राखा आणि महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे यांनी काही 100 दिवसाचा कार्यक्रम आखलेला आहे आणि तो कार्यक्रम यशस्वी करावा, शासकीय अधिकाऱ्यांनी करावा. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.